पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की सगळ्यांनाच टेन्शन येतं, त्याहून जास्त टेन्शन म्हणजे नवीन मुलींना येतं, ज्यांनी पुरणपोळ्या केलेल्या नाहीत किंवा ज्या नवीन शिकतायत. मग तो पुरण कसा बनवायचा, पोळी लाटताना फुटेल का किंवा ती फुगेल की नाही, सगळ्या टेन्शनवरती हा एकच उपाय म्हणून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो बिगनरसाठी हा खूप उपयुक्त व्हिडिओ असणार आहे. आणि ही पोळी बघा, तुम्ही पाहू शकता किती मऊ लुसलुशीत टम्म अशी फुगलेली आहे, गोल गुबगुबीत अशी भरलेली सुद्धा आहे. या पुरणपोळ्या बनवण्यासाठी आपल्याला मिक्सर किंवा पुरणयंत्राचा अजिबात उपयोग करायचा नाही. एका ट्रिकने आपण ह्या झटपट पुरणपोळ्या तयार करणार आहोत. त्यासाठी पुरणसुद्धा काही मिनिटांमध्येच आपल्याला तयार होणार आहे. पुरण तयार करण्याची पूर्ण पद्धत अगदी बिगनर्स ज्या मुली आहेत, नवीन लग्न झालेलं आहे त्यांना अजिबातच माहीत नसेल किंवा तुम्ही हॉस्टेलला जरी राहत असेल तरीसुद्धा हे तुम्ही पटकन इतका सागरसंगीत स्वयंपाक घरच्या घरी करू शकता कोणाच्याही मदतीशिवाय. कुकर लावण्यापासून पुरण बनवण्यापासून सगळे पदार्थ आपण एकामागे एक पटपट कसे तयार करायचे खूप कमी वेळामध्ये हे आज आपण पाहणार आहोत. आणि शिवाय ताट जर इतक्या सुंदर सुंदर मनमोहक टेस्टी पदार्थांनी सजलेलं असेल तर खाणारा तुमचं कौतुक नक्कीच करेल आणि पहिल्यांदा बनवलं असं त्यांना विश्वासच बसणार नाही. तर आपण स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे ती डाळ शिजायला घातल्यापासून. तर इथे मी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. आज आपण अर्धा किलो पुरणपोळ्याचं प्रमाण पाहणार आहोत. स्वच्छ नीट करून ही डाळ घेतलेली आहे. याला आपण दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहे, कारण ही डाळ साठवणीसाठी ह्याला पावडर वगैरे लावली जाते कीड लागू नये म्हणून. सो कीटकनाशक पावडर असते ती पूर्ण धुवून जावी त्यासाठी मी ते दोन पाणी डाळ धुवून घेतलेले आहे. आता ही डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर एक कुकर घेतलेला आहे. हा तीन लिटरचा कुकर आहे. याच्यामध्ये आपल्याला ही सगळी डाळ काढून घ्यायची आहे आणि याला आपल्याला अंदाजाने पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला अंदाजाने म्हणण्यापेक्षा नवीन असाल तर दोन ग्लास ते अडीच ग्लास पाणी ते घालायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि ही डाळ आपल्याला एकत्र हलवून घ्यायची आहे, जेणेकरून मीठ आणि हळदीचं मिक्स होईल. झाकण लावून कुकर आपल्याला गॅसवरती तीन शिट्ट्या करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आता हा गॅसवरती शिट्ट्या होत आहेत कुकरला, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला पुरणपोळीला लागणारी कणिक मळून घ्यायची आहे. पुरणपोळीची कणिक मळण्यासाठी बघा, पूर्ण कणकेच्या पोळ्या किंवा पूर्ण मैद्याच्या पोळ्या न करता अगदी मऊ लुसलुशीत ओठाने खाता येतील आणि दोन दिवस जरी ठेवला तरी मऊ राहतील, अशासाठी आपण इथे ट्रिक वापरणार आहोत. एक मोठी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं चाळून आणि त्यानंतर अर्धी वाटी आपण तीच अर्धी वाटी मैदा घेतला होता चाळून. चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद टाकायची आहे, कारण पुरणपोळीवरून थोडीशी पिवळी दिसली की ती दिसायला छान दिसते, त्यासाठी मी ती हळद टाकते. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हीही स्किपसुद्धा करू शकता.
आता हे सगळं मिक्स करून घेतल्यानंतर दोन चमचे तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळं पीठ हे मिक्स करून आपल्याला थंड पाण्याने मळून घ्यायचं आहे. हे पीठ तुम्ही फूड प्रोसेसरला सुद्धा मळू शकता. मी नेहमी पोळ्या करताना पीठ हे फूड प्रोसेसरलाच मळते, पण तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल नसेल, तुम्ही जर बिगिनर्स असाल, नवीन संसार असेल तर त्यासाठी हाताने कणिक कशी मळायची हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने घट्टसर आपल्याला ही कणिक सुरुवातीला भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून या कणकेला छान असं तिंबवून घ्यायचं आहे. आता तिंबवणं म्हणजे काय, तर छान मऊ करून घेणं. दुसऱ्या बाउलमध्ये तेलाचा हात लावून कणिक काढून तिला रेस्ट करायला ठेवूया. इकडे कुकरची शिट्ट्या झालेल्या आहेत. तीन शिट्ट्यामध्येच आपली डाळ शिजणार आहे. तुम्हाला जर डाळ शिजलेली वाटत नसेल तर एखादी शिट्टी अजून एक्स्ट्राची सुद्धा करून घेऊ शकता. आता वाफ गेल्यानंतर आपण डाळ चेक करणार आहे झाकण काढून. तर व्यवस्थित आपली डाळ बघा शिजलेली आहे. या पद्धतीची आपल्याला डाळ शिजायला हवी पुरण करण्यासाठी. आता तुम्हाला याची शेक बनवायची आहे किंवा आमटी म्हणू शकता. आमच्याकडे याला पोळ्याची शेक म्हणतात कोल्हापूर भागामध्ये. तर याचा आपण येळवणी आहे ते काढून घ्यायचं आहे. येळवणी म्हणजे आपण डाळ शिजल्यानंतर जे पाणी काढतो ते. डाळ शिजताना पाणी कमी पडलं तर तुम्ही वरून याच्यामध्ये गरम पाणी करून घालू शकता, जेवढी तुम्हाला ह्याची शेक बनवायची आहे तितकी. आता ही डाळ नितळून घ्यायची आहे. शिल्लक राहिलेलं हे आपलं येळवणी या पद्धतीने निघालेलं आहे. आता इतपत तुम्हाला हवा असेल तर ठीक आहे, तुमच्याकडे लोकं जास्त असतील किंवा तुम्हाला थोडंसं कन्सिस्टन्सी अशी पातळ हवी असेल तर थोडंसं गरम पाणी करून याच्यामध्ये तुम्ही घालू शकता. त्यानंतर पुरण तयार करून घेणार आहोत. कढईमध्ये नितळलेली डाळ काढलेली आहे आणि गॅस मात्र खालून मी आता फुल केलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या गोडाप्रमाणे गूळ घालायचा आहे. आता माझा अंदाज तुम्हाला सांगते, अर्धा किलो डाळीसाठी मी इथे चारशे ते साडेचारशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. हो, कारण पुरणपोळी ही गोड छान लागते त्यामुळे. पण तुम्हाला जर याच्यामध्ये गोडवा कमी आवडत असेल तर थोडासा गूळ कमी केला तरीही चालेल. आता हे व्यवस्थित सगळं हाय फ्लेमवरती मोठा गॅस करून एकत्र करून घ्यायचं आहे. हे जसं जसं एकत्र होईल तसं तसं गुळाला डाळीमध्ये मिक्स होताना पाणी सुटतं. या पद्धतीने सुद्धा तुमचा पुरण जरी पातळ झाला, सरसरीत झाला तरी टेन्शन घेऊ नका. हा पुरण प्रॉपर कसा करायचा हे आपण पुढे पाहणारच आहोत. आता हे हाय फ्लेमवरतीच मी सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. गुळाला पाणी सुटल्यानंतर पूर्ण गूळ वितळला की पुन्हा हे मिश्रण आहे हे घट्ट व्हायला सुरुवात होते. हे पहा, तुम्ही पाहू शकता हे मिश्रण जे आहे ते पहिल्यापेक्षा खूप घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजून हे घट्ट होणार आहे, पण हे मिश्रण तयार कसं होईल किंवा तयार कसं झालं, पुरणासाठी हे परफेक्ट कसं आहे ते कसं ओळखायचं तेही आपण पाहणार आहोत. या स्टेजला आपण या मिश्रणामध्ये एक चमचा सुंठ, वेलची आणि जायफळ पावडर घातलेले आहे, कारण जायफळ चणा डाळ पोटात गेल्यानंतर बाधू नये किंवा एखाद्याला जर चणा डाळीने त्रास होत असेल तर त्याच्यामुळे तो होत नाही, पचायला हलकी होते. आणि याच्यामध्ये आपण जे सुंठ पावडर घातलेले आहे त्याच्यामुळे पुरणपोळीचा फ्लेवर खूप सुंदर येतो आणि वेलची पावडरने स्वाद वाढतो. तुम्ही पाहू शकता पूर्ण मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता ओळखायचं आहे पुरण तयार करण्यासाठी हे परफेक्ट आहे का, तर हे पहा, एक चमचा आपण ह्याच्या मध्यभागी रोवला किंवा डाळीमध्ये रोवला की तो आहे असा राहतो, तो लूज पडत नाही किंवा साईडला तिरका पडत नाही. याचाच अर्थ आपला पुरण परफेक्ट तयार झालेला आहे. आता इथे आपण मिक्सर किंवा पुरण यंत्राचा अजिबात उपयोग करणार नाही. इथे तुम्हाला सोपी ट्रिक सांगते की तुमच्याकडे पुरण करायला वेळ नसेल किंवा तुम्हाला पुरण करता मिक्सरवरती येत नसेल, पुरण यंत्र नसेल तर ह्या ट्रिकने तुम्ही सुद्धा खूप पटकन हा जुगाड लावून पुरण तयार करू शकता. परफेक्ट असा हा पुरण तयार होतो अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये. आपल्याला फक्त हा पावभाजीचा स्मॅशर आहे याने पुरण स्मॅश करत राहायचं आहे आणि एकसारखं स्मॅश केल्यानंतर हा अगदी मिक्सरला लावल्यासारखा बारीक किंवा पुरण यंत्रातून बारीक आपण फिरवल्यासारखा हा पुरण तयार होतो. आता मा माझ्याकडे पुरण वाटायची चाळण होती जी मी मगाशी डाळ नितळायला घेतली होती ती, पण बिना चाळणीचा सुद्धा पुरण तयार करता येतो. यासाठी मी तुम्हाला हा जो पावभाजीचा स्मॅशर आहे तो यूज करून दाखवलेला आहे. बऱ्यापैकी आपला पुरण इथं बारीक झालेला आहे, तरीसुद्धा पुन्हा एकदा चेक करून पाहायचा आहे. थोडासा जर जाडसर तुम्हाला पुरण वाटला तर पुन्हा दोन मिनिटं याला स्मॅश करायचा आहे. जसं जसं हा पुरण थंड होईल, हे मिश्रण थंड होईल तसं याला घट्टपणासुद्धा आलेला आहे आणि हा परफेक्ट पुरण आपल्या पुरणपोळीसाठी रेडी झालेला आहे. हा बघा पूर्ण तयार आपला इथं पुरण झालेला आहे. तुम्ही पुन्हा एकदा याला चेक करू शकता. हातावरती दोन्ही चिमटीमध्ये आपल्याला या पद्धतीने असं दोन्ही बोटांच्या चिमटीमध्ये याला चेक करायचं आहे. जरा थोडा जाडसर असेल, रवाळ असेल तर आपल्याला लगेच तो जाणवतो. असा हा बारीक गुलगुलीत असा हा पुरण तयार झालेला आहे. आता चला तर मग पुरण बाजूला ठेवूया थंड होण्यासाठी आणि पुढची प्रोसेस करूया. आता आपल्याला बटाट्याची भाजी तयार करायची आहे. त्यासाठी एका कुकरमध्ये एका डब्यामध्ये मी मोठ्या साईजचे चार धुवून बटाटे घातलेले आहेत, ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला भाताचा डब्बा ठेवायचा आहे. यावेळेला बटाट्यांचा डब्बा आपल्याला खाली ठेवायचा आहे आणि तांदळाचा डब्बा वरती ठेवायचा आहे, जेणेकरून बटाटे आपले पटकन शिजून निघतील. तुम्ही इथे बटाटे कट करून सुद्धा घालू शकता. मी ऑलरेडी मीठ घातलं होतं तांदळामध्ये म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. आता ह्याला झाकण द्यायचं आहे आणि पुन्हा ह्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे आपण पुढची तयारी करणार आहोत, ज्यामुळे आपला स्वयंपाक आहे तो पटपट होणार आहे. हाय फ्लेमवरती मी ते कुकर ठेवलेला आहे. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत इकडे कणिक आपली छान मऊ झालेली आहे आणि पुरणाचे सुद्धा थंड झालेल्या मी ते गोळे करून घेतलेले आहेत. आता हा पुरण बघा तुम्ही.
हातामध्ये तुम्हाला घेऊन गोळा दाखवते. परफेक्ट असा बारीक पुरण वाटला गेलेला आहे, जसं आपण पुरण यंत्रावरती वाटतो तसा. आणि कणिकसुद्धा आपण सुरुवातीलाच मळून ठेवल्यामुळे छान मऊ लुसलुशीत अशी झालेली आहे, जेणेकरून आपल्याला पुरणपोळ्या लाटायला खूप सोपं जाईल. आता एका प्लेटमध्ये इथे मी कणिक घेतलेली आहे. कणिक न घेता मैदा घेतलेला आहे, तुम्ही कणिकसुद्धा घेऊ शकता. मैद्यामुळे पोळी पटपट लाटता येते, सरसर पोळी पाटावरती सरकते. चला तर मग आता पुरणपोळीसाठी सुरुवात करूया, गोळा तयार करूया. त्या त्यासाठी मी इथे कणकेचा गोळा घेतलेला आहे. तेलाचा हात घ्यायचा आहे आपल्याला. तर ही जी कणिक घेतलेली आहे याच्यात तिप्पट पुरण मी घेणार आहे, म्हणजे आपली पुरणपोळी छान गुबगुबीत अशी तयार होते आणि खायला छान टेस्टी लागते. तर हे गोळेसुद्धा मी करून घेते, म्हणजे आपला हात वारंवार खराब होत नाही डाळीमध्ये किंवा पुरणामध्ये. आणि असं हे अलगद आपल्याला गोळा उचलून या कणकेमध्ये भरता येतो. या कणकेच्या गोळ्याला थोडासा वाटीचा आकार द्यायचा आहे आणि पुरणाचा गोळा या पद्धतीने आतमध्ये सरकवत कणकेचा गोळा वरून त्याला कव्हर करायचा आहे. या पद्धतीने आपला हा पुरणपोळीचा गोळा तयार झालेला आहे. आता या पिठामध्ये याला घोळवायचा आहे आणि व्यवस्थित सगळीकडनं पीठ लागल्यानंतर आपल्याला हा गोळा जो आहे पोळी पाटावरती अशा पद्धतीने ह्याला पसरवायचा आहे आणि मग लाटायचा आहे. म्हणजे सगळा पुरण आहे तो व्यवस्थित सगळीकडे पसरला जातो आणि पुरणपोळी आपली सगळीकडे एकसारखी लाटता येते, फाटत नाही कुठेही किंवा फुटत नाही. आणि या पद्धतीने तुम्ही सुद्धा पुरणपोळी करून पाहाल तर खरं सांगते अगदी पहिल्यांदा केले असं अजिबात कोणी म्हणणार नाही. सगळ्या बाजूनी पुरणपोळी शेवटी न उचलता या पद्धतीने लाटू शकता किंवा उचलून सुद्धा लाटू शकता. आमच्याकडे तरी तेलावरच्या पुरणपोळ्या करतात, पण माझ्या घरी सगळ्यांना या पिठावरच्या पुरणपोळ्या आवडतात. जाड असतात, खायला गुबगुबीत वाटतात. त्यासाठी गॅसवरती इकडे तवा गरम करायला ठेवला होता पोळी लाटेपर्यंत. आता तवा आपला जास्त गरम होऊ नये किंवा पोळी आपली खाली चिटकू नये त्यासाठी कणकेचा सुपारी एवढा गोळा घेतलेला आहे आणि तेलाच्या प्लेटमध्ये तो गोळा बुडवून तव्यावरून आपल्याला फिरवायचा आहे. या प्रोसेसमध्ये गॅस मी कमी केला होता. आता पोळी आपल्याला तव्यावरती टाकल्यानंतर हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची आहे. तव्यावरची पोळी भाजेपर्यंत दुसरा गोळा तयार करून मी ते दुसरी पोळी तयार करत आहे. म्हणजे आपली कामंसुद्धा पटापटा होतात. तुम्हाला जर हाय फ्लेमवरती पोळी भाजायला नाही जमलं तर मीडियम फ्लेमवरती पोळीसुद्धा भाजू शकता किंवा तुम्ही या पोळ्या एका वेळेला पेपरवरती लाटूनसुद्धा ठेवू शकता, तुम्हाला जर दोन्हीही गोष्टी एकाच वेळेला जमत नसतील तर. आता आपली गॅसवरची पोळी व्यवस्थित एका साईडने भाजली होती, तिला पलटवलेली आहे आणि याला तेल लावायचं आहे. तेलाच्या ठिकाणी तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता मी इथे या पोळींना पूर्ण तेल लावून भाजून घेतलेलं आहे आणि दुसरी पोळीसुद्धा आपली तयार झालेली आहे. तुम्ही पाहिलं की अजिबात आपली पोळी लाटतानासुद्धा कुठे फुटलेली नाही किंवा तव्यावरती भाजतानासुद्धा पोळी फुटलेली नाही. छान मऊ अशी ही टम्म फुगलेली पुरणपोळी आपली तयार होते, मऊ लुसलुशीत, अगदी वयस्कर लोकंसुद्धा खाऊ शकतात अशी मऊ मऊ ही पुरणपोळी तयार होते. कुठेही तिला कडकपणा किंवा चिवटपणा येत नाही. याच पद्धतीने पुन्हा सगळे गोळे करून मी एकामागे एक पटापट पुरणपोळी लाटून घेत आहे. पुरणपोळीची जाडी तुम्ही पाहू शकता कितपत जाड ठेवलेली आहे. पुरणाचा गोळा तयार करण्याची सुद्धा सोपी पद्धत मी तुम्हाला याच्यामध्ये दाखवलेली आहे. या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करून तुम्ही सुद्धा असा स्वयंपाक बनवाल तर खूप कमी वेळामध्ये तुमचा अगदी तासाभराच्या आतमध्ये हा स्वयंपाक रेडी होऊ शकतो. आणि सध्या श्रावण महिना चालू आहे तर तुम्हाला सुद्धा या श्रावणामध्ये सोमवारचा उपवास सोडायला असा स्वयंपाक बनवायचा असेल तर तुम्हाला या टिप्स नक्कीच उपयोगाला येतील. या पद्धतीने माझ्या सगळ्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. या एवढ्या पोळ्या आहेत, जवळजवळ तीस ते पस्तीस पोळ्या माझ्या रेडी झालेल्या आहेत अर्धा किलो पुरणामध्ये. आता हा मोठा कुकर आपला गार झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण लावला होता बटाटा आणि भात. तर भात छान सळसळीत शिजलेला आहे, बटाटेसुद्धा छान शिजलेले आहेत. आता हे थंड होऊ द्यायचे आहेत. हे थंड होत आहेत, थंड पाण्यामध्ये याला काढून ठेवू शकतो आपण. तोपर्यंत कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं मी. बटाटे थंड पाण्यात काढून ठेवेपर्यंत माझं हे तेल तापलं होतं, सोबतच मी बटाटे जे होते ते सोलून सुद्धा घेतले होते. आता तापलेल्या तेलासोबत आपल्याला हे कुरड्या पापड जे काय तळून घ्यायचं आहे ते घेऊयात. या कुरड्या मला गावाकडून आल्या होत्या, माझ्या सासूबाईंनी आणि जाऊबाईंनी दिल्या होत्या. छान अशा घरी तयार केलेल्या तांदळापासून या कुरड्या आहेत, चवीला छान लागतात, शिवाय घरच्या असल्यामुळे त्याची एक चव वेगळीच असते. आता इथे मी या कुरड्या तळून घेतीये. पटपट पटपट आपल्या कुरड्या तळून झालेल्या आहेत. तेल थोडंसं थंड झाल्यानंतर काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये आपल्याला भाजीपुरतं तेल ठेवून बटाट्याची भाजी तयार करून घ्यायची आहे. तर दोन तीन चमचे तेल टाकलं होतं, त्याच्यामध्ये आपण जिरा मोहरी आणि हिरवी मिरची बारीक कट करून टाकलेली आहे. लागली त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे, तो मी ते कट करून टाकलेला आहे आणि पाव चमचा हळद टाकलेली आहे. आता कढीपत्ता, मिरची, हळद आणि जिरा मोहरी फोडणीमध्ये खमंग भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर या पद्धतीने सोललेल्या बटाट्याच्या मी फोडी केल्या होत्या बारीक अशा. तुम्हाला जर थोड्या मोठ्या ठेवायच्या असतील किंवा स्लाईस करायच्या असतील तरीही चालेल, पण आमच्याकडे बटाट्याची भाजी याच पद्धतीने खाल्ली जाते. सो याच्यामध्ये बटाटे घालून व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती मिक्स करून घ्यायचं आहे. वरून चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हिरवी मिरची भाजीला असली की मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं आणि शिवाय बटाटा आहे तो मीठ ऑब्झर्व करून घेतो, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊनच आपल्याला भाजीमध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकून दोन मिनिट आपल्याला ही वाफ द्यायला ठेवायची आहे भाजी, जेणेकरून सगळ्या गोष्टी व्यवस्थित याच्यामध्ये मुरतील आणि भाजी छान अशी आतपर्यंत बटाट्याचा स्वाद येईल. आता भाजी तयार झालेली आहे, व्यवस्थित सगळी मुरलेली आहे, गॅस बंद केलेला आहे आणि दुसरीकडे इथे मी ही शेकसुद्धा तयार करून घेतलेली आहे. शेक आपण कशी केली याचा प्रॉपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. पाहिलं ना, खूप कमी वेळामध्ये आणि अगदी टिप्स वापरून, ट्रिक्स वापरून पटापट एकामागे एक आपण हा स्वयंपाक तयार करून घेतलेला आहे. गोष्टींचं नियोजन योग्य पद्धतीने केलं की स्वयंपाक असो किंवा इतर कोणतंही काम असो पटकन होतं. आणि आता उपवास सोडण्यासाठी ताट वाढायला घेऊया, कारण तुम्हाला सुद्धा पाहून पाहून भूक लागलीच असेल की हो.
चला तर मग तुम्हीसुद्धा जेवायला या. आज होता श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवाराचा उपवास सोडण्यासाठी मी या पुरणपोळ्या केल्या होत्या, कारण आमच्याकडे श्रावणी सोमवारामध्ये एकदा तरी पुरणपोळी ही केलीच जाते. तर ताट वाढून झालेलं आहे मंडळी. तुम्हाला कसा वाटला आजचा मेनू, आजचा स्वयंपाक किंवा माझे टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या छान छान कमेंट किंवा तुमचे सजेशन्स मला कमेंट सेक्शनला सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन मस्त आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. बाय.